लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी पार पडलं. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप, महाविकास आघाडी आणि प्रहारमध्ये मुख्य लढत आहे. यातच भाजपच्या अधिकृत उमेदवार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा त्यांच्या दुचाकीवरून मतदान केंद्रात पोहोचले आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावला.
तो ऐसे में नवनीत राणा देखिए यहाँ पर पहुंची है पोलिंग स्टेशन वोटिंग करने के लिए और इसी पोलिंग स्टेशन है, इसी पोलिंग स्टेशन पर वो वोटिंग करेंगी और जाहिर तौर पर सुबह से ही
मेरे को लगता है बहुत पॉजिटिव चेहरा आप मुझे मेरा देख सकते हो, क्योंकि जो मतदान होना है ये आज देश के हित के लिए मतदान है और वही मतदान करने के लिए आज मैं आई हूँ। तो मुझे लगता है बहुत पॉजिटिव एटीट्यूड से मेरे अमरावती के लोग इस देश का मतदान करना है। ये कोई लोकल बेसिस इलेक्शंस नहीं है, ये देश के हित में करने वाला मतदान है। देश के प्रति जो काम करता है वो नरेंद्र मोदी जी हैं और 2024 में फिर एक बार नरेंद्र मोदी जी ही प्राइम मिनिस्टर बनने वाले हैं। तो उसकी चेन मेरी अमरावती में रहना है, ये अमरावती करों को भी अच्छे से पता है।
तर काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे यांनी देखील आपल्या संपूर्ण कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला.
मला आज अतिशय आनंद होतो की आज मी मतदान करण्याकरिता आल्यानंतर मी या गावातूनच माझी खऱ्या अर्थानं राजकारणाला सुरुवात झाली. या गावचा मी सदस्य राहिलो, सरपंच राहिलो आणि सेवा सहकारी सोसायटी यासारख्या अनेक संस्थांवर आलो. तर आज मी लोकसभेसाठी उभा आहो आणि निश्चितच या गावचं ऋण आहे. त्या गावातूनच मला एक उभारी मिळाली. तर माझा विजय हा निश्चित आहे. 2 लाखाच्या वर फरकानं मी निवडून येणार आहोत. आज मी माझ्या आईसह सहकुटुंब मी मतदान करण्याकरता आलो.
अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. अमरावतीच्या नेहरू मैदानावरील शाळेतील मतदान केंद्रात त्यांनी सहकुटुंब मतदान केलं.
100% लोकांवर विश्वास आहे आमचा. लोक योग्य गोष्टीचं मूल्यमापन करून योग्य कार्याचं मूल्यमापन करतील.